नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नूतन संवत्सर आरंभ कुंडलीनुसार पर्जन्यमान 2025. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. संवत्सर फळ: कमी पर्जन्यमान, कमी पिकाचे उत्पादन, रोगराईत वाढ, लोकांच्या संपत्तीमध्ये घट. राजा रवी असल्याने धान्य, फळ, फूल कमी उत्पादन, चोरांची भीती, रोगराई वाढेल, पाणी कमी मिळेल. मंत्री रवी असल्याने पाणी, धनधान्य कमी होईल, महागाईत वाढेल, रोगराई, चोरांचा उपद्रव. मेघेश रवी असल्याने तुरळक पाऊस, धान्य, फळे, फुले कमी, चोर, उंदीर, रोगराई यांचा उपद्रव. रसेश शुक्र, पाणी मुबलक मात्र तीळ, ऊस, जवस, मीठ कमी. पूर्वधान्यश खरीप स्वामी बुध, पाणी विपुल प्रमाणात, धनधान्य व लोकांच्या संपत्तीमध्ये वाढ, लोक सुखी समाधानी. पश्चात धान्यश रब्बी स्वामी चंद्र, पाऊस चांगला, दूध, फळे, फुले यांची समृद्धी, लोकांच्या संपत्तीमध्ये वाढ. मेघगर्भ मार्गशुद्ध प्रतिपदेनंतर 4 डिसेंबर 2024 रोजी पूर्वाषाढा नक्षत्रावर मेघगर्भ होत असून मेघप्रसूती 4 डिसेंबर नंतर 195 दिवसांनी म्हणजेच 16 जून 2025 रोजी मेघप्रसूती होत आहे. 16 जून पासून महाराष्ट्रात सर्वत्र पावसाला सुरुवात होईल. संवत्सर आरंभ कुंडलीमध्ये सिंह लग्न असून केंद्रस्थानी शनी गुरु हर्षल असून अष्टमातील अमावस्या व सोबत बुध, शुक्र, नेपच्यून, राहू अशा ग्रहांची गर्दी असल्याने यावर्षीचे पर्जन्यमान कमी राहिले तरी भूकंप, वादळे, ढगफुटी, पूर, भूस्खलन यामधून मोठी हानी होण्याची शक्यता राहील. एकूण पर्जन्यमान कमी राहून पूर्व ईशान्य व उत्तर भारतात मोठी नैसर्गिक आपत्ती होण्याची शक्यता राहील. मेष संक्रमण कुंडलीनुसार कुंभ लग्नाच्या पत्रिकेत चतुर्थस्थानी गुरु हर्षल असून धनस्थानी राहू, नेपच्यून, बुध, शुक्र, शनी असे ग्रह असल्याने एप्रिल ते जून या काळात वादळे, भूकंपासारखी घटना संभवते. पर्जन्यमान कमी राहील.
कर्क संक्रमण कुंडलीनुसार धनुलग्नाच्या पत्रिकेत चतुर्थ स्थानी चंद्र, शनी, नेपच्यून व सप्तमात गुरु, अष्टमात रवी बुध अशी ग्रहस्थिती असल्याने जून अखेरपासून महाराष्ट्र हा संपूर्ण देशात चांगल्या पावसाला सुरुवात होईल. खरीपांच्या पिकासाठी उपयुक्त पाऊस जून ते सप्टेंबर या काळात होईल. नद्या, धरणे यांच्या पातळीमध्ये चांगली वाढ होईल. मोठ्या पावसाने पूर्वोत्तर भारतात पूरसदृश स्थितीमुळे नुकसान होईल. घर पिकांचे नुकसान संभवते. मे 2025 मान्सूनपूर्व पावसाने उष्णतेपासून मोठा दिलासा मिळेल. मे महिन्यात मोठी पर्जन्यवृष्टी संभवते. जून 2025 केरळ किनारपट्टीवर मान्सूनची वेळेवर सुरुवात होईल. पूर्वार्धात चांगली सुरुवात झाल्याने शेतकरी वर्गाला दिलासा मिळेल. मात्र जूनच्या उत्तरार्धात पावसाचे प्रमाण अल्प राहील. जुलै 2025 पूर्वार्धात सर्वत्र मोठ्या पावसाची शक्यता राहील. संपूर्ण महाराष्ट्रात मान्सूनचे आगमन होईल. मात्र काही ठिकाणी दुष्काळग्रस्त स्थिती दर्शविते. 16 जून ते 15 जुलै सर्वत्र चांगली वृष्टी होईल. ऑगस्ट 2025 या महिन्यात मध्यम पर्जन्यवृष्टी संभवते. अनेक प्रदेशात कमी पावसाने चिंता निर्माण होईल. सप्टेंबर 2025 या महिन्यात हवेमध्ये मोठी उष्णता निर्माण होईल. वादळे होतील. अल्पवृष्टी होण्याची शक्यता असून काही प्रदेशात दुष्काळ पडण्याची देखील या काळात शक्यता राहील. ऑक्टोबर 2025 पूर्वार्धात अल्पवृष्टी संभवते. मात्र उत्तरार्धात परतीचा पाऊस मोठ्या प्रमाणावर होईल. मोठ्या पावसाने जनजीवन विस्कळीत होईल. या काळात वादळे, भूकंप, पूर यामधून मोठी हानी संभवते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.